नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणासंबंधित अनेक विषय निघतात, अनेक वाद निर्माण होत आहेत. त्यामध्ये आणखीन एक वाद निर्माण झाला आहे, तो म्हणजे व- बंजारा समाजाचा एस टी मध्ये एस टी मध्ये समावेश करा अशी मागणी होते आहे आणि बंजारा आणि वंजारा वेगवेगळे आहेत अशी सुद्धा मागणी जोर धरत आहे. त्यातून वन बंजारा समाजाला या हा एस टी मध्ये समावेश करा अशी मागणी होते आहे. मात्र आदिवासी समाजांच्या आमदारांमधून, आदिवासी समूहामधून याला मोठा विरोध होतोय. आपल्यासोबत यासाठी obc साठी, बहुजनांसाठी अनेक वर्ष झगडलेले, आपलं राजकीय यासाठी नुकसानही त्यांनी करून घेतलं, ते म्हणजे Haribhau Rathod या ठिकाणी आहेत. हरिभाऊ, काय सांगाल, बंजारा समाजाला एस टी मध्ये समावेश करण्याची मागणी होते?
खरं म्हणजे ही मागणी आजची नाही आहे. दर पाच जानेवारीला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मी सातत्याने गेले सत्तावीस वर्ष आझाद मैदानावर न चुकता पाच जानेवारीने आझाद मैदान हे ठरलेलं आहे. तर या ठिकाणी मी मा-, पहिलीच मागणी, माझ्या पंधरा वीस जरी मागण्या असल्या तर पहिली मागणी असायची की आदिवासी सारख्या आम्हाला सवलती द्या, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि एक शेड्यूल डिनोटिफाईड ट्राईब्स असं एक शेड्यूल निर्माण करा, त्याला तिसरी सूची पण नाव दिलं होतं. अशी मागणी मी नेहमीच करत असतो, करत आलेलो आहे. लोकसभेत हा प्रश्न मांडलेला, माझे भाषण वगैरे सगळे आहेत. परंतु काय झालं की आता मोठ्या प्रमाणात जेव्हा हे हैदराबाद गॅजेटमुळे हा समाज जागृत झाला आणि त्याच्यामुळे, अं, एकदम घबराट पैदा झाली आदिवासीमध्ये, तर सरकारमध्ये पण. आमचे दोन दोन लाखाचे मोर्चे आता होत आहे. आता या आठवड्यामध्ये बघा, या आठवड्यामध्ये बुलढाण्याला आता, अं, मोर्चा आहे पंचवीस तारीखला, पंचवीस हा फार मोठा मोर्चा आहे.
बुलढाण्याला
त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला चार जिल्ह्यात म्हणजे नांदेड, वाशिम, चंद्रपूर आणि धाराशिव या ठिकाणी आहे. ऑक्टोबरला, अं, चार ऑक्टोबरला ठाण्यात आहे, सहा ऑक्टोबरला यवतमाळ येथे आहे आणि सात ऑक्टोबरला दोन जिल्ह्यात आहे, परभणी आणि नांदेड. तर अशा पद्धतीने, अं, आम्ही आता घेतल्याशिवाय राहणार नाही आरक्षण, असे अशा पद्धतीने हा युवा वर्ग, महिला, पुरुष सगळे पेटून उठलेले आहे. आणि त्यामुळे गेले पन्नास वर्ष मी मागत होतो, लोकसभेत सुद्धा मान-, मागणी केली, पण त्यावेळेस एवढा हे आलं नाही. आता जर तसं बघितलं तर मराठापेक्षाही जास्त मोर्चे मोठे आहे. दोन दिवस, दोन दिवसाच्या अवधीमध्ये एका तालुक्याला एक एक लाख लोक येत आहेत.
हा बंजारा समाजाचा मोर्चा आहे की obc?
Banjara समाजाचा मोर्चा, मो-, बंजारा obc नंतर सुरू. आधी आता बंजाराशिवाय मला बो-, बोलायची मनाई आहे. आमच्या समाजातून सांगितलं तुम्ही obc obc केला, आता फक्त बंजारा बंजारा करा. आता मी ठरवलंय, आता बंजारा बंजारा बंजारा, दुसरं काही नाही, तो विषय नाही.
मात्र याच obc ओबीसीसाठीच तुम्ही आयुष्यभर रान उठवला. आता तुमचं, मला तर वाटतं तुमचं राजकीय नुकसान सुद्धा झालं यामधून, पण तुम्ही ओबीसीसाठी संघर्ष केलात. मात्र आता थोडस कुठेतरी एकटे पडलात असं वाटतं.
नाही, माझं काहीही नुकसान झालं नाही. मला परमेश्वरांनी असा इश्यू हातात दिला आहे, असा झेंडा पकडला आहे मी, पांढरा वादळ, तर आता मला त्याची चिंता नाही, मी खासदार होईल, आमदार होईल, मंत्री होईल, त्याची चिंता नाही, माझ्या समाजाची चिंता आहे मला. आणि त्यामुळे आणि obc च्या बाबतीत गैरसमज केवळ हे obc चं नुकसान जे आहे ते आमच्या obc च्या नेत्यांनीच केलेलं आहे. मला सांगायला काय हरकत नाही, आमचे भुजबळ साहेब आणखी कोण सो कॉल्ड नेते आहेत त्यांना हे obc म्हणजे उगीच त्यांनी अंगावर घेतले आणि सरकारने पण मान्य मुख्यमंत्र्यांनी उगीच या चारशे पंचवीस obc लोकांना अंगावर घेतलेला आहे. आणि काय झाले आता म्हणजे तसं जर बघितलं भटके विमुक्त बारा बलुतेदार आणि obc मिळून चारशे पंचवीस जाती आहेत ह्या. त्याच्यामुळे एक जात म्हणते का जी आर बरोबर आहे, म्हणजे कुणबी आणि मराठा लोक म्हणतात की ह्या जात हे जी आर बरोबर आहे, आणि चारशे चोवीस जाती म्हणतात हे आमच्यावर अन्याय आहे, आम्हाला धक्का लागलेला आहे वगैरे वगैरे. मी यांना धक्का न लागता म्हणजे obc ला धक्का न लागता हा फॉर्म्युला दिला होता. तो फॉर्म्युला वसंतराव नाईक फॉर्म्युला आहे, तो खऱ्या अर्थाने आपल्या कर्पुरी ठाकूर ज्याला भारतरत्न मिळालेला आहे तो फॉर्म्युला आहे. मी असं म्हणत होतो की जे आपल्या धनगरांना आपण वेगळं दिलं, बंजाऱ्याला वेगळं दिलं, तसंच कुणबी मराठ्याला वेगळं द्यायचं, कोणाला कोणाचा धक्का लागणार नाही, त्यांचंही व्यवस्थित. आणि निवडणुकीसाठी जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे त्याचे सुद्धा तीन भाग करा, नऊ नऊ पर्सेंट नऊ पर्सेंट आमच्या भटक्या मुक्तांना द्या, नऊ पर्सेंट आमच्या बारा बलुतेदारांना द्या आणि नऊ पर्सेंट कुणबी मराठ्यांना द्या. एवढा चांगला प्रस्ताव मी ठेवला होता सरकारपुढे, पण सरकारच्या ते लक्षात आलं नाही. परंतु माझ्याच फॉर्म्युल्यावरही सरकारला यावं लागणार आहे. आमच्या obc बंधूंना, आमच्या भटक्या मुक्तांना सुद्धा जेव्हा कळेल की Haribhau Rathod हे बरोबर आहे, कारण या फॉर्म्युल्यासाठी कर्पुरी ठाकूर हे मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री बिहारचे, त्यांना भारतरत्न दिलेला आहे. खरं तर हा फॉर्म्युला सगळ्यात आधी मान्य वसंतराव नाईकांनी दिलेला आहे. चौदा टक्के obc ला आरक्षण होतं, त्यातले चार टक्के भटक्या भटक्या मुक्तांना वेगळं काढून दिलं आहे. तर त्यामुळे फॉर्म्युला आमच्या नाईक साहेबांचा आहे. खरं तर वसंतराव नाईकांना भारतरत्न मिळाला पाहिजे, पण तो आम आमचीच कॉपी करून आता तसं बोलू नये, एक चांगली गोष्ट केली बिहारमध्ये हे लावलंय. आता आपण सगळ्यांनी आपल्या मोबाईल उघडायचं आणि कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय हे त्यांना विचारायचं गुगलला, तर तुम्हाला कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला कळेल. हा देशाचे सगळे जातीचे प्रश्न, मग धनगराचा असो, सगळे प्रश्न जे जे आरक्षण माग मागतायत त्यांना कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाच न्याय देऊ शकतो.
सर, आदिवासी समाजामधून बंजारा समाजाला एस टी मध्ये विरोध होतोय, कारण ते म्हणतात की आमची संस्कृती वेगळी आहे आणि बंजारा समाजांची वेगळी आहे.
साहजिक आहे त्यांचा विरोध, साहजिक आहे का त्यांना वाटतं की आमच्या मधून घेतायत की त्यांच्या ताटातला मी मुळीच घेणार नाही. आम्ही सात पर्सेंट मधून मुळीच घेणार नाही. आमचे जे तीन पर्सेंट इथे आम्हाला मिळतं ते तिथे ऍड करायचे आहे आणि त्याला नाव द्यायचे आहे शेड्यूल ट्राईब बी आणि तो आरक्षण आम्हाला मिळेल. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे त्यांना बजेट मिळतं, त्यांच्यासाठी सुविधा आहे, त्या सुविधा आमच्या लेकरा बाळांना मिळायला पाहिजे. आमच्या लेकरा बाळाच आहे ना, तर त्यांना मिळालं पाहिजे. आणि त्याशिवाय आम्हाला राजकीय आरक्षण जे आहे ते आता जिल्हा परिषद, पंचायत समिती मिळतं, आम्हाला खासदार आणि आमदारासाठी सुद्धा हे आरक्षण असलं पाहिजे. त्याच्या छोटी छोटीशी घटना दुरुस्ती करायची आहे. माननीय मोदी साहेबांनी बघा एका दिवसात एका दिवसात एका रात्रीमध्ये दहा पर्सेंट ई डब्ल्यू एस ते देऊ शकतात, तर आम्हाला सुद्धा देऊ शकतात, कारण आमची प्रचंड अशी लोकसंख्या आहे. मराठा समाज फार तर चार पाच कोटी असेल इथे महाराष्ट्रात, आम्ही तेरा कोटी आहोत. आम्ही कर्नाटक, आंध्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली, आम्ही दिल्ली का तख्त भी हिला सकता है बंजारा, बहुत ताकतवर है बंजारा.
ठीक आहे. होते हे होते Haribhau Rathod या बंजारा समाजाचा एस टी मध्ये समावेश करा या मागण्यासाठी आता महाराष्ट्रभर अनेक शहरांमध्ये मोर्चे आम्ही काढणार अशी घोषणा त्यांनी केली आहे. कॅमेरामॅन संदीप राठोडसह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.